नाही, मुळात शेती हा हौस म्हणून करायचा विषय नाही आहे. पूर्णपणे झोकून देऊन त्याच्यामध्ये ज्याला आपण डेडिकेशन म्हणतो, जसं आता माझ्या दोन्ही मुलांनी केलेलं आहे, दोघंही MBA दोघांनी केलेलं आहे, BSc agri MBA. एकाने प्लांटेशन मॅनेजमेंटमध्ये केलेलं आहे, दुसऱ्याने इकॉनॉमी ह्याच्यामध्ये केलेलं आहे. दोघांनी पण दोघंही नोकरी करत नाही, दोघं शेतीत आहेत. कारण 80-85 जनावरं सांभाळणं एवढं सोपं नाही आहे. मी मला एक श्लोक त्यावेळेला सांगितलं होता, आता मला तो संस्कृत श्लोक लक्षात नाही आहे.
पण हरकत नाही.
घोड्याच्या पायात लक्ष्मी असते, घोडा लक्ष्मी घेऊन घरी येतो आणि लक्ष्मी असेल तर घोडा येतो. दोन्ही गोष्टी आहेत. तुमच्याकडे पैसे असेल तर घोडा घेऊ शकता, पण एकदा घोडा लाभला तर तो काढायचा नसतो.
ओके.
त्याच्या पायगुणानं नेहमी चांगलंच होत राहतं. अपप्रवृत्ती ज्या आहेत त्या घरात राहत नाही, पळून जातात, असं त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं होतं.
येस.
म्हणून सुलक्षणी घोडे, चांगले मार्किंग असलेले, बालभोरे चांगले असलेले आणि स्वभावाने चांगले. आता हा वयात आलेला सांड आहे, नर आहे, हा सायर आहे, म्हणजे आपण याला ब्रिडिंगसाठी वापरतो, पण तो चावरा नाही आहे पण त्याच्या समोरच उभं नाही तर बाकीच्या अंगावर येतात, चावतात, लात मारतात. हे सगळे लक्षणच तुम्हाला शोधून घ्यावे लागतात.
नमस्कार.
आणि मी कल्याणराव जिवाजीराव देशपांडे, मुक्काम पोस्ट रायबाग, जिल्हा बेळगाव, कर्नाटक.
तर नाव काय म्हणलं? हा जो तुम्ही घोडा दाखवताय, ह्या घोड्याचं काय वैशिष्ट्य आहे? कोणत्या ब्रीडचा घोडा आहे हा?
हा नुकरा मारवाड आहे, महेश्वर, मध्य प्रदेश इथून घेतलेला आहे मी. यादव स्टड फार्म म्हणून त्यांचं ब्रिडिंग करतात ते, त्यांच्याकडून आम्ही घेतला आहे.
मारवाडचं वैशिष्ट्य काय आहे?
लॉयल ज्याला आपण म्हणतो, मालकाबरोबर प्रेम, जसं आपण कुत्र्याचं बघतो, मालकाला सोडून तो हलत नाही आणि किती वर्षानंतर तुम्ही त्याला भेटा तो विसरत नाही. मी आर्ट्स ग्रॅज्युएट आहे. वयाच्या 17व्या वर्षापासून शेती करतोय. साधारणपणे आता 50 वर्ष झाली. 74-75पासून मी पूर्ण वेळ शेती करतो आणि थोडा वेळ कॉलेज केलं. मूळचा मी जन्माने कलाकार आहे, मी तबलावादक आहे. भारतभर मी फिरलो आहे. मोठ्या मोठ्या पुण्याच्या तुमच्या सवाई गंधर्व, चेंबूर महोत्सव, अल्लादिया खांसाहेब, त्याच्यानंतर मुंबईचे वरळी याच्या जेवढे महोत्सव आहेत, कर्नाटकातले कुंदगोळ वगैरे, या सगळ्या महोत्सवामध्ये मी स्वतंत्र तबलावादन आणि साथ संगत केलेली आहे. आणि त्याच्या माझ्याकडं मी गेले 30-35 वर्ष 3 दिवसाचा संगीत महोत्सव आमच्या घरात फार्म हाऊसवर आम्ही मळ्यात घेतो आहे, आमच्या शेतावर. भारतभरातले साधारणपणे 50 एक टॉपचे कलाकार तुम्हाला हातात भाकरी घेऊन खाताना दिसतील. जे विमानातनं फिरतात, लाख लाख रुपये बिदागी घेतात, ते लोक माझ्याकडे इतके माझे घनिष्ठ संबंध सगळ्यांशी आहेत आणि सगळे ते आनंदाने येऊन राहतात. आणि त्यांना त्या म्हणजे असं हे वाटतं की आमचं घर आहे. टोटल ब्रीड आहेत एकूण माझ्या माहितीप्रमाणे प्रसिद्ध ब्रीड हे 4 आहेत. पहिलं कठियावाड, जे आपल्याकडं भीमथडीमध्ये क्रॉस म्हणजे साध्या घोड्यांना महाराजांनी मोठं छत्रपती थोरल्या महाराजांनी जे त्याच्यावर संशोधन करून कठियावाडमध्ये आणि आपल्या धनगरी छोटे महाराष्ट्रातले धनगरी म्हणून येथे छोटे घोडे जे आहेत, देशी म्हणतो आपण त्यांना, त्याच्याकडून एक भीमथडी जात निर्माण झाली त्यावेळेला, जे अतिशय कणखर आणि म्हटलं जातं छत्रपतींच्यापासून राघोबा दादांच्यापर्यंत, बाजीराव पेशव्यांच्यापर्यंत की अटकेपार घोडे गेले आपले. ते एवढी कणखर झाली, साईज छोटा, पण दोन्हीतले चांगले गुण त्यांनी उचलले. स्पीड कठियावाडचा आला, कणखरपणा आपल्याकडे माळ जमिनीतला महाराष्ट्रातला हा त्याच्यामध्ये आला आणि त्याच्यावर संशोधन करून महाराजांनी भीमथडी ही तेव्हापासून जात प्रचलित झाली. पण मूळ ज्या देखण्या चार मोठ्या जाती आहेत उत्तर पश्चिम भारतातल्या, त्या एक कठेवाड, दुसरी मारवाड, तिसरी पंजाब, ज्याला आता रंगावरनं नाव दिलं गेलं. आता हे तुम्ही बघितलं त्याला नुकरेस म्हणतात, पण ॲक्च्युली आहे हा कान आणि जात त्याची मारवाड आहे. कानावरनं तुम्ही बघितलं तर हा पंजाब नाही आहे, फक्त रंग त्याचा नुकरा आहे, पण हे कॉन्ट्रावर्शियल आहे.
आणि चौथा?
हां, आणि चौथा आहे तो हा सिंध. साईज छोटा, थोडेसे कान बाहेर, पण रगदार, आणि ज्याला चाल म्हणतो आपण त्याला जन्मता चाल येते सिंधला. पिल्लही विकतो. ब्रूडमेअर आता सध्या चारच आहेत, पूर्वी 30-35 होते माझ्याकडं. आता थोडं कमी करून मुलांनी, आता मी बघत नाही शेती, मुलंच बघतात. आता मुलांनी शेती म्हशी सुरू केलेल्या आहेत आणि आमच्याकडं धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, त्याच्यानंतर विजापूर या भागातल्या चांगल्या ब्लडलाईनच्या ज्या वंशावळीच्या आमच्याकडं म्हशी आहेत, खिलार आहे, सगळंच आमच्याकडं टॉप लेवलचं आहे. नाही, मुळात शेती हा हौस म्हणून करायचा विषय नाही आहे. पूर्णपणे झोकून देऊन त्याच्यामध्ये ज्याला आपण डेडिकेशन म्हणतो, जसं आता माझ्या दोन्ही मुलांनी केलेलं आहे, दोघंही MBA दोघांनी केलेलं आहे, BSc agri MBA, एकाने प्लांटेशन मॅनेजमेंटमध्ये केलेलं आहे, दुसऱ्याने इकॉनॉमी ह्याच्यामध्ये केलेलं आहे दोघांनी. पण दोघंही नोकरी करत नाही, दोघं शेतीत आहेत. आणि 100% तुम्हाला 24 तास ड्युटी दिसेल आलटून पलटून, कारण 80-85 जनावरं सांभाळणं एवढं सोपं नाही आहे. म्हशी गाई करायला काहीच हरकत नाही आहे. एक जर शौक म्हणून करायचं असेल तर एक मादी एक पिल्लू तुम्ही सांभाळा, पण व्यवसाय म्हणून जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये सखोल दृष्टिकोन आणि अभ्यासवृत्ती पाहिजे, जी शेतीमध्ये लागते. अरे शेतीमध्ये सखोल दृष्टिकोन लागतो, अभ्यासवृत्ती लागते, त्याच्याशिवाय शेती जमत नाही. म्हणून मगाशी मी म्हणालो की एवढं सोपं नाही आहे आणि म्हणून फेल झालेले तुम्हाला दिसतील. आहे ती शेती विकून नोकरी धंदा करणारे खूप दिसतील. आधी सुरुवातीला जोरात येतील, लांड्या चड्ड्या घालतील, फिरतील, अमो असं केलं तसं केलं सगळं सांगतील, फेल्युअर जातील. कारण पूर्ण एक रुपयाचा हिशोब ठेवूनच शेती करावी लागते आणि सर्व शौक सोडून शेती हा शौक, हा जीवन उपजीविकेचं फक्त साधन नाही आहे, तो ते जीवन आहे, जीवन आहे, प्राण आहे तो शेती म्हणजे.
तो जगण्याचा भाग आहे.
असं केलं तर शेती निश्चित फायद्यात आहे. आणि घोड्याचं जे तुम्ही म्हणालात, खूप अभ्यास लागतो, कारण फक्त जाती नव्हे, रंग, बालभोवरे, हात पाय, त्याची उंची, त्याचा स्वभाव, ह्या सगळ्या गोष्टी त्याला धरून लागतात. आणि माझे जे घोड्यातले गुरु, एक आप्पा शेटे मिरजेचे आणि दुसरे महादेव भटजी जोशी सांगलीचे, त्यांनी मला एक श्लोक त्यावेळेला सांगितलं होता. आता मला तो संस्कृत श्लोक लक्षात नाही आहे.
पण हरकत नाही.
घोड्याच्या पायात लक्ष्मी असते, घोडा लक्ष्मी घेऊन घरी येतो आणि लक्ष्मी असेल तर घोडा येतो. दोन्ही गोष्टी आहेत. तुमच्याकडे पैसा असेल तर घोडा घेऊ शकता, पण एकदा घोडा लाभला तर तो काढायचा नसतो.
ओके,
त्याच्या पायगुणानं नेहमी चांगलंच होत राहतं. अपप्रवृत्ती ज्या आहेत त्या घरात राहत नाही, पळून जातात, असं त्यांनी मला त्यावेळेला सांगितलं होतं.
येस
म्हणून सुलक्षणी घोडे, चांगले मार्किंग असलेले, बालभोवरे चांगले असलेले आणि स्वभावाने चांगले. आता हा वयात आलेला सांड आहे, नर आहे, हा सायर आहे, म्हणजे आपण याला ब्रिडिंगसाठी वापरतो, पण तो चावरा नाही आहे पण त्याच्या समोरच उभं नाही तर बाकीच्या अंगावर येतात, चावतात, लात मारतात. हे सगळे लक्षणच तुम्हाला शोधून घ्यावे लागतात आणि ह्याच्यासाठी खूप अभ्यास आणि खूप कालावधी लागतो.
येस,
म्हणून आपल्याकडे म्हटलं जातं शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये की शेण तुडवल्याशिवाय शहाणपणा येत नाही.
परफेक्ट.
तसं भरपूर शेण तुडवावं लागतं गाई म्हशींचं, घोड्यांचं, त्याच्याशिवाय शहाणपणा येत नाही. हा डिग्री घेऊन किंवा कुठेतरी आपला खुर्चीत बसून लेक्चर देण्याचा विषय नाही. हां बरं, असू द्या.
खूप धन्यवाद. Thank you so much.